आतापर्यंत कुठेही पब्लिकली कार्यक्रमाला गेलेले नाही. पहिल्यांदा पब्लिकली कार्यक्रम घेण्याचा मान हा आष्टी विधानसभा मतदारसंघाला मुख्यमंत्र्यांचा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही फार आनंदी आहोत. आणि हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प आमच्या आष्टी तालुक्यासाठी, आष्टी मतदारसंघासाठी एक जीवनवाहिनी म्हणून 1.68 TMC पाणी हे आता आम्हाला मिळालेलं आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागे जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं आणि उपमुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. 2800 समथिंग कोटीची ही संपूर्ण योजना आता झालेली आहे आणि त्यापैकी 1400 कोटी रुपयाचं काम जे इलेक्शनच्या अगोदर त्यांनी सुरू करण्याची परवानगी दिली होती, परंतु त्याच्या बोगद्याच्या कामाचा शुभारंभ हा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते आणि जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब, राम शिंदे साहेब सभापती आपल्या विधान परिषदेचे, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील सर्व आमदार हे यांच्या उपस्थितीमध्ये हा.